ऑपरेशन सिंदूर नाव वाचल्यानंतर मला एकदम असं भरून आलं की मोदी सरांना कसं जाणवलं असेल की ऑपरेशन सिंदूर नाव द्यावं. तेव्हा मला जाणवलं की आम्ही त्यांच्या मुली आहोत. पाकिस्तानवरती हल्ला केला आहे. आम्ही खडबडून बाहेर आलो आणि टी व्ही लावला तर त्याच्यामध्ये आम्हाला दिसलं न्यूज की पाकिस्तानच्या नऊ तळांवरती, त्या दहशतवादी तळांवरती हल्ला झाला आहे. आणि त्याच्यानंतर मी वा वाचलं की ऑपरेशन सिंदूर. जेव्हा तो श ऑपरेशन सिंदूर नाव वाचल्यानंतर मला एकदम असं भरून आलं की मोदी सरांना कसं जाणवलं असेल की ऑपरेशन सिंदूर नाव द्यावं. तेव्हा मला जाणवलं की आम्ही त्यांच्या मुली आहोत. मुलींचे नवरे गेल्यानंतर एका वडिलांना काय वाटू शकतं, ह्या ज्या त्यांच्या भावना होत्या त्यामुळेच त्यांनी ते ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं. आणि मला पूर्ण खात्री होती की ते नक्की त्याच्यासाठी म्हणजे ते प्रत्युत्तर देणारच. पण सिंदूर हा शब्द हा एका पत्नीसाठी किती जवळचा असू शकतो, किती तिला तिच्या आयुष्यात त्या गोष्टीचं किती महत्त्व आहे हे त्यांना जाणवलं, म्हणून त्यांनी त्याचे नाव दिलं ना ऑपरेशन सिंदूर. मला माझं मन भरून आलं त्या गोष्टीने.